ला कशा आहात सगळे?
नमस्कार, कसे आहात सगळे?
शुभ सकाळ.
एवढं का तोंड पडून बसलाय हो? <laughs> अहो काय सांगू तुम्हाला, सकाळ धरणं काम, स्वयंपाक उरकला तर त्यांनी सगळीकडे पाणी मारलं, मोठी मोठी दगडं कडेला टाकली.
<laughs> हम्म. हम्म.
अं, माझा स्वयंपाक झाला, अनुष्काने कपडे धुतली, भांडी घासली, ते लोणच्याचं सगळं पुडी परत पुसून सगळ्या सुकायला टाकल्या.
सुकायला टाकलं ते तर संध्याकाळी.
आणि आता परत मी विटा व्हायला चालू केलं.
<chuckles>
एवढ्या विटा व्हायला इतकं जड आहे ह्या विटा, दमून जातं.
हम्म.
माल कालवायचा तर मिस्त्री येत्याला परत
लय येतं. त्यांच्या हाताखाली करत बसायचं दिवसभर.
दिवसभर काम मग परत हं.
आणि रात्री हम्म, रात्री लोणचं करायचं.
आज पप्पा तर काय <laughs> कोंद्यात झालाय पप्पा तर.
<laughs>
पप्पा तर चार इटा व्हायला की अश्विनी कामच होईना, अश्विनी कामच होईना.
लागलं की काय इथं.
अश्विनी अश्विनीचे पप्पा आलते आणि अश्विनीच्या पप्पांनी स्वयंपाक होस्तोर अश्विनीचा सगळे इथं
<laughs>
बसा स्वयंपाक मला हिथूनच वरडतात, तीन तास झाला स्वयंपाक करते, तीन तास झाला स्वयंपाक करते.
वाहिलं. हा, अश्विनीचे पप्पा आलते आणि अश्विनीच्या पप्पांनी स्वयंपाक होस्तोर एकशे दहा इट वाहिली.
<laughs>
हा
तिथनं एकशे दहा एलपट वाहिलं.
अनुष्का मी किती वेळ झाली इथं होती ग?
हो हो, वाटत नाही तर.
हा, तिकून तेवढे अठ्ठेचाळीस इटा वाहू लागितले. आणखी साठ
अठ्ठेचाळीस म्हणजे किती अठ्ठेचाळीस शेड मारलं मी तिथून हिथून हिथून तिथून.
आणखी साठ राहिल्यात, त्यातल्या तीस इड तो घालायचा, तीस इड मी घालायचं.
हम्म.
तर चला काम चाललंय.
आणि मला म्हणते की
पप्पाला लागलं बी. <chuckles>
इथं इट अशा खांद्यावर ठेवून ठेवून, खोटं
कपडे नाहीत का
हम्म.
खोटं बोलत नाही, नाही नाही,
घालायला का काय नाही तुम्हाला?
हो का?
ही खोटं वाटेल आणि बघा इथं खोटं वाटेल आणि बघा हे हात असं इटा पकडून पकडून ना असं अंगाला दुःख व्हायला लागले.
खर्चाटलं ना लय. हम्म. हम्म.
ती कसं झालं माहिती का मित्रांनो, ती एक महाराज भेटलेला मला, ती सांगत होता पण मी ऐकलंच नाही.
हम्म.
हा
ती म्हणत होता हिमालयात चल बाबा, तुला अं, सगळ्यात सुखी प्राणी होशील. कुठं माहिती का? हिमालयात. मी म्हणत हिमालयात काय असतं तेव्हा, मी गेलोच नाही.
मग आजपासूनच चालायला लागायचं हिमालयात.
मी इथं राहिल्यामुळे काय झालं, माझ्या माग आक माझ्या आकाचा कार,
हम्म. हम्म.
माझ्या आकासाठी करायला लागतं, माझ्या बायकोसाठी करायला लागतं, चिवसाठी करायला लागतं, हाय का नाही?
हम्म. हम्म. हम्म.
माझी अनु अक्का नाही तर पुन्हा रडायची.
नाही, तसलं म्हणायचं नाही.
<laughs>
आणि का
<chuckles> गप्प बस तू.
परपंचाला काय होत,
ती म्हणते काय बी म्हण, पण अक्का मला म्हणू नको.
नाही नाही, गप्प बस.
काय झालंय, लय त्रासलोय.
हम्म.
एक झालं की एक, एक झालं की घरचं काम,
सकाळ धरणं काम करतात आणि रात्री तर झोपच लागली नाही.
त्याला मायला सगळी उठून पाहिले,
सगळी उठून पळाली रातभर त्याला अर्धा तास त्याला हुडकत.
त्याला घराच्या बाहेर काढला तवाच गप बसलो. ती काय होतं, दार उघडं राहिलं काल आणि आम्ही इकडं बाहेर नांदावलो.
हम्म. हम्म. हम्म.
हा बाहेर ना आत जाते ते.
बाहेर नाद जातो ना, कडेने गव्हात झालतात, औषध मारलं,
हम्म. हम्म.
झालं, थोडं राहिले आणखी
हम्म. थोडं नाही, अजून दिवसभर काम करायचंय तुम्हाला.
आणखी लय लय का रे, प्रत्येकाला वाटतं ही ती ती ही ही ती,
आणि तर पाणी तांब्या
हम्म.
प्रत्येक गोष्ट असं वाटते, पण काय नाही.
न्या तिकडं ठेव.
आता ही इटाचं काम चालू आहे आणि प्लास पत्रा यायचा, अँगल यायचं, इटा वर चढायच्या, पुन्हा त्याला प्लास्टर व्हायचं, प्लास्टर झाला की ह्याला कोबा व्हायचा, इथं शटर व्हायचं, इथं दरवाजा व्हायचा, इथं एक पोटमाळा व्हायचा.
हम्म. प्लास्टर. वरचं टेक्चर.
पोटमाळा झाल्यानंतर आतमध्ये पुन्हा तसलं मार्बलचं कप्प करायचं. क कप्प केल्यानंतर त्याला कलर, लाईटीची फिटिंग यायची. लाईटीची फिटिंग आल्यानंतर पुन्हा
दोन रूम आहेत ह्यात बरं का आमच्या.
हम्म.
दोन रूम आहेत, त्यानंतर ह्याला हां त्याला पुन्हा कलर यायचा.
दोन, एक पप्पांची आणि एक मम्मीची रूम आहे.
कलर आल्यानंतर मग बिझनेस व्हायचा आणि बिझनेस झाल्यानंतर पुन्हा त्या बिझनेससाठी पुन्हा मशनी यायच्या. काय यायच्या?
मशीन
पुन्हा त्यासाठी मशनी यायच्या, आंबा फोडायची मशीन यायची. आंबा फोडायची मशीन आल्यानंतर लोणचं कालवायचा मिक्सर यायचा. लोणचं कालवायचा मिक्सर आल्यानंतर माठ यायचं, वीस किलोचं माठ, पाच किलोचं माठ, तीन किलोचं माठ, दहा किलोचं माठ यायचं. माठ आल्याच्या नंतर तिथनं मोहरं तिथनं मोहरं मग आमच्या त्या मशनी यायच्या, प्रेस मशीन यायची, पॅकिंग मशीन यायची.
पण होईल
काय वाटतं तुम्हाला?
सगळं होईल हळू.
काय वाटतं किती दिवस जातील, किती दिवस जातील, काय वाटतं खरं सांगायचं, किती दिवस जातील?
हा, लय दिवस आहेत आपल्याला.
एक वर्ष.
स्वप्न बघितलं पाहिजे आणि ते घडवलं पण पाहिजे. पण ते घडवताना ना
तीन चार महिने जातील तरी. इतके दिवस सगळं व्हायला.
ते घडवताना ना खूप खूप म्हणजे खूप त्रास होतो. ते जे जे त्याला आता जर मनी मनी प्रॉब्लेम असतो माणसाच्या जीवनामध्ये, पण माणसाचे स्वप्न खूप मोठे असतात आणि स्वप्न हे बघितलेले असतात.
हम्म.
थारचं स्वप्न बघितलेलं असतं, बिझनेसचं स्वप्न बघितलेलं असतं, गार्डनचं, मोर पेवरचं, अनुष्काची मोठी शाळेत घालायचं तिचं स्वप्न बघितलेलं असतं, चिऊला बसमध्ये शाळेत घालवायचं एक दोन वर्षांनी, पुन्हा ते स्वप्न बघितलेलं असतं.
हम्म. नाही नाही.
पण ते कसं होतं, स्वप्न बघताना पण खूप अडचणी येतात, खूप प्रॉब्लेम येतात, पण त्याला मोहरं चलत चलत सगळ्या गोष्टी करायच्या असतात. बघूया आता पहिल्याच स्वप्न, मग मी एवढं म्हणलो एवढं करायचंच, मग तुम्ही विचार करा किती करायचंय.
हम्म.
साधं सोपं नाही. त्यासाठी आणखी हे दोन हजार पंचवीस संपल आणि दोन हजार सव्वीस एंड होईल.
हम्म.
हम्म. खरं तर एक दहा लाखाची गरज आहे सगळं स्वप्न पूर्ण व्हायला.
तुम्हाला विचारलंय का कोणी?
<laughs>
हिमालयात जायचंय ना तुम्हाला?
नाही नाही काय आहे, एक खरोखर सांगतो, एक दहा लाखाची गरज आहे.
होय?
दहा लाख रुपये असले ना मी लवकर हिमालयात जाईन. दहा लाख कमवायच्यात, मग दहा लाख रुपये कमवायसाठी आणखी किती कष्ट करावं लागेल ह्या गोष्टीचा विचार केला.
हम्म. तपस्या करायला जायचं हिमालयात का फिरायला जायचं तुम्हाला ते सांगा.
आता काय पण समज, आता एकदा अश्विनी सगळं जिथले तिथं केलं, फिरायचंय. माझं लय भारी स्वप्न आहे, रायडर व्हायचं, गाडी घ्यायची, फिरायला जायचं, इकडं जा तिकडं जा, ह्या गावाला जा, त्या डोंगरावर जा, ह्या डोंगरावर ये, ही किल्ला बघ, ती किल्ला बघ, पुन्हा ह्याला जा, राजस्थानला जा, उटी ह्याला जा, पुन्हा
हम्म. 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 हम्म.
जैसलमेर,
<laughs>
जैसलमेरला जायचंय, तिथनं पंजाबला जायचंय, पंजाबवरनं नैनितालला जायचंय.
नैनिताल.
म्हणजे मला लय फिरायचं. मग ती जर मी फिरायला गेलो तर ही राहील माझं, ही राहिलं की माझं कसं माहिती,
हम्म.
अनुष्का जा काम बघ तिकडं.
माझं म्हणजे कसं लय हाल आहे. काय तुम्हाला सांगू, माझं असं मेंदू मेंदू काम द्यायचा बंद करत, एवढं टेन्शन आम्हाला ही टेन्शन देतो कोण, माझी बायको टेन्शन देते.
हम्म.
हा हा टेन्शन देते म्हणजे काय म्हणते, लवकर उरका लवकर उरका.
ए
आता कसं उरकू, हा काय म्हणून उरकू मी? मी खूप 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 म्हणजे खूप डिप्रेशन मध्ये चाललो.
बास बास आता.
तर ह्या गोष्टीवर मित्रांनो इटा कशा उचलायच्या या मी तुम्हाला दाखवतो. या या
हम्म. चला, लय इथं जड आहे इथं. धर धर मोबाईल.
जड आहे का गं ठोकळं लय?
अशी ईट उचलायची, अशी डोक्या डोक्यावर घ्यायची आणि
देख माझ्याकडं.
हम्म.
तिथं जाऊन ठेवायची.
हम्म.
आणखी आतापर्यंत एकशे अठ्ठेचाळीस ईट उचलली, आणखी साठ ईट व्हायची राहिली. ह्या गोष्टीवर ती स्वप्न तुम्ही सगळी विसरून जा, मी पण विसरून जातो.
हम्म. हम्म.
माझ्या मेंदूला एकच कमान दिली, तिथनं ईट उचल तिथं ठेव.
हम्म.
आता सध्या.